श्री स्वामी समर्थ. आज तुम्हाला मी रेसिपीमध्ये इथे बनवून दाखवणार आहे मटकीची, मोड आलेल्या मटकीची सुंदर अशी भाजी. अशा पद्धतीने हे पहा, खूप सुंदर चव आणि सगळ्या लेकरांना, मुलांना, सगळ्यांना आवडेल ही भाजी, खूप आवडीने खातील. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, डब्याला पण देऊ शकता तुम्ही ही भाजी. तर ही अशा पद्धतीने भाजी मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे. चला मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, तर इथे आज आपल्याला चमचमीत अशी मटकीची भाजी करण्यासाठी इथे मी एक वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. रात्रभर मटकी भिजवत घालायची, मूग आणि मटकी दोन्ही मिक्स आहे माझ्याकडे. हे पहा, अशा पद्धतीनं रोज खायला पण हे खूप पौष्टिक असतं. इथे मी तुम्हाला छान अशी याची भाजी बनवून दाखवणार आहे, मुलांना पण खूप आवडते. चला मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. गॅसवर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेला आहे मी इथं. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं जिरे आणि काही खडे मसाले टाकून घ्यायचे. खडे मसाल्याच्या जागी इथं मी एक तेजपान घेतलेलं आहे, थोडीशी दालचिनी घेतलेली आहेत आणि 2 लवंगा घेतलेले आहेत आणि हे आपल्या हिरव्या विलायची आहे 4, हे घेतलेलं आहे. एवढेच मी खडे मसाले घेतलेले आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही दुसरे पण घेऊ शकता आणि आवडत नसेल तर पण कमी पण करू शकता. जास्त एवढे काही मी मसाले नाही घेतलेले, फक्त टेस्टसाठी खडे मसाले घेतलेले आहे. तेल इथं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये थोडेसे जिरे आणि मोहरी टाकून घेते मी. जिरे छान तडतडायला लागले की आपल्याला याच्यामध्ये लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. आधी थोडे खडे मसाले टाकून घेऊया ते आपण घेतलेले, आणि लसण अद्रकची पेस्ट टाकून घ्यायची. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक कांदा, कच्चाच कांदा घेतलेला आहे, तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. हवं असेल तर तुम्ही बारीक कट करून पण टाकू शकता. इथे मी आता कांदा टाकते. कांदा छान भाजून घ्यायचा आहे आपल्याला, कलर चेंज होईपर्यंत आपल्याला कांदा पेस्ट भाजून घ्यायची आहे. मी तुम्हाला सांगितले ना, तुम्ही बारीक कांदा पण टाकू शकता बारीक कट करून. इथे मी थोडा मिक्सरमध्ये काढून घेतलेला आहे, म्हणजे छान अशी मिळून येते भाजी. कांद्याची पेस्ट भाजताना घाई करू नका, थोडं कमी गॅसवर छान व्यवस्थित भाजला ना कांदा, म्हणजे छान अशी चव लागते भाजीची. थोडीशी कढीपत्ता टाकून घेऊया. कांद्याची पेस्ट छान भाजत आलेली आहे, याच्यामध्ये आपण काही सुके मसाले घालून घेऊया. चवीप्रमाणे लाल तिखट टाकायचे, अगदी थोडासा काळा मसाला घरचा, धने पावडर, गरम मसाला, हळद पावडर, चवीप्रमाणे मीठ आणि हे मसाले आता मिक्स करून घेऊया तेलामध्ये. मसाले छान भाजून घ्यायचे ते कांद्याच्या पेस्टसोबत. आणि याच्यामध्ये आपल्याला एक कट केलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आता. हे एक मी बारीक कट करून घेतलेला टोमॅटो आहे, ते टाकून घ्यायचं आहे. छान असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
डब्यासाठी पण पटकन करू शकता ही भाजी, जास्त वेळ लागत नाही. आधी तुम्ही रात्री कट करून ठेवलं ना सगळ्या वस्तू, पटकन एक 5 मिनिटात ही भाजी तयार होते. थोडंसं टमाटर मऊ पडलं ना मग आपल्याला मटकी टाकून घ्यायची यामध्ये. मसालेसुद्धा तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता तुम्ही किंवा कमी पण करू शकता. तिखट मीठ तुमच्या आवडीनुसार टाका. आता याच्यामध्ये आपल्याला आता छान टोमॅटो भाजून झालेला आहे, मटकी टाकून घ्यायची. माझ्याकडे मिक्स मटकी आहे, तुम्हाला आधीच सांगितले मी, तुम्ही नुसती पण मटकी करू शकता. इथं मूग, हरभरा, हरभरा थोडासा आहे, जास्त नाही घेतलेला आहे, आणि मटकी. आता हे सगळं जिन्नस आपण याच्यामध्ये टाकून देऊया मटकीचं. आता हे मिक्स करून घ्यायचंय. तेलामध्ये छान थोडंसं फ्राय करायचं आधी, मग आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. मटकी छान मी फ्राय करून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जास्त थोडीशी रस्सा आणखीन बात पाहिजे असेल ना तर तुमच्या आवडीनुसार पाणी पण टाकू शकता. इथे मी थोडीशी अंगापुरता रस्सा करणार आहे, जास्त नाही. कट केलेली कोथिंबीर टाकूया. गॅस कमी करून आपल्याला एक 3 ते 4 मिनटं ही भाजी छान शिजवून घ्यायची. आता हे झाकण ठेवूया आणि ही भाजी शिजवून घेऊया व्यवस्थित. 5 मिनटं झालेले आहेत, 3 ते 4 मिनटं म्हणलं होतं मी, ते 5 मिनटं झालेले आहेत. व्यवस्थित भाजी शिजली असेल एकदा चेक करून घेऊया. किती छान कलर आलेले बघा. असं हाताने एक मटकी घ्यायची आणि चेक करायची. छान शिजून झालेली आहे भाजी. आता गॅस बंद करून घेऊया. भातासोबत पण खूप सुंदर लागते ही भाजी, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि एकदम सोप्या पद्धतीने आहे, जास्त काही वेळ लागत नाही. माझा video आवडल्यास लाईक अँड शेअर जरूर करा. धन्यवाद.